श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. शनिवारी 12 एप्रिलला आलेली आहे हनुमान जयंती आणि याच दिवशी चैत्र पौर्णिमासुद्धा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये चैत्र पौर्णिमेला खूपच अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. चैत्र पौर्णिमेलाच हनुमानांचा जन्म हा झालेला आहे आणि म्हणूनच या चैत्र पौर्णिमेला दुप्पट महत्त्व हे प्राप्त झालेलं आहे. पंचांगानुसार चैत्र महिन्यातील पौर्णिमा तिथी ही 12 एप्रिल रोजी पहाटे 3 वाजून 21 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि हीच पौर्णिमेची तिथी ही 13 एप्रिल रोजी पहाटे 5 वाजून 51 मिनिटांनी संपणार आहे. तर उदया तिथीनुसार शनिवारीच 12 एप्रिल रोजी हनुमान जयंतीही साजरी केली जाईल. आपल्या हिंदू धर्मामध्ये हनुमानजींना कलियुगाचा देव मानले जाते. पुराणांनुसार हनुमानजी हे भगवान शिवाचे अवतार मानले जातात आणि त्यांना अमरत्वाचा वरदान मिळालेला आहे. असं मानलं जातं की ते आजही पृथ्वीवर कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये अस्तित्वात आहेत आणि आपल्या भक्तांची संकटे दूर करत आहेत. वर्षातून असा एकच दिवस असतो की ज्या दिवशी आपण हनुमंताची विशेष उपासना केली तर बजरंगबलीच्या कृपेने आपल्या सर्व समस्या दूर होतात. हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी विधीनुसार महाबली हनुमानांची पूजा केल्याने सर्व प्रकारचे अडथळे, अडचणी, संकट, समस्या, दारिद्र्य आपलं दूर होत असतं आणि तसंच इच्छित फळप्राप्ती आपल्याला होते. आणि म्हणूनच तुम्ही हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानांना प्रसन्न करून घेण्यासाठी वेगवेगळे काही अत्यंत प्रभावी उपाय हे करू शकतात. आणि तसंच तुम्ही या दिवशी माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये अखंड वास करावी यासाठी सुद्धा काही अत्यंत प्रभावी उपाय आणि सेवा करू शकतात. चैत्र पौर्णिमा आणि हनुमान जयंती ही एकाच दिवशी असल्यामुळे जर तुम्ही या दिवशी काही उपाय केले, काही सेवा केल्या तर याचे फळ हे तुम्हाला 100% अधिक प्रमाणामध्ये मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला चैत्र पौर्णिमेच्या आणि हनुमान जयंतीच्या दिवशी काही उपाय हे जरूर करायचे आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अत्यंत नारळाचा प्रभावी उपाय सांगणार आहे की जो आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, केव्हा करायचा आहे याबद्दलच संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, कमेंटमध्ये जय श्रीराम किंवा जय हनुमान लिहायला विसरू नका. या दिवशी चैत्र पौर्णिमा असल्याकारणाने या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची सुद्धा पूजा सेवा करायची आहे आणि तसंच आपल्या कुलदेवीची सुद्धा कृपा आपल्याला प्राप्त व्हावी यासाठी सुद्धा आपल्याला आपल्या कुलदेवीची पूजा करायची आहे. आणि तसंच या दिवशी हनुमान जयंती असल्याकारणाने हनुमानांची सुद्धा आपल्याला पंचोपचारे पूजा करायची आहे. बजरंगबलीला या दिवशी आपल्याला त्यांच्या आवडत्या वस्तू या अर्पण करायच्या आहेत.
हनुमानाच्या मंदिरामध्ये जाऊन हनुमंताचं दर्शन घ्यायचं आहे आणि त्यांच्या आवडत्या वस्तू या आपल्याला मंदिरामध्ये जाऊन अर्पण करायच्या आहेत. हनुमान जयंतीच्या दिवशी संध्याकाळी हनुमान मंदिरामध्ये जाऊन बजरंगबलीला केवडा, अत्तर आणि गुलाबाची माळ ही अर्पण करायची आहे आणि तसंच मोहरीच्या तेलाचा दिवा हा सुद्धा लावायचा आहे आणि त्यासोबतच 11 वेळा हनुमान चालिसाचे मंदिरामध्ये बसूनच आपल्याला पठण करायचे आहे. असे केल्याने हनुमानजींचा विशेष कृपाशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि त्यांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. रामभक्त हनुमानाला गूळ आणि फुटाणे हे अत्यंत प्रिय आहेत. त्यामुळे हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानाला आपल्याला गूळ आणि फुटाण्याचा नैवेद्य हा आपल्याला जरूर अर्पण करायचा आहे. आणि तसंच 11 रुईच्या पानांची माळ ही सुद्धा तुम्हाला हनुमानाला अर्पण करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला दिवसभरामध्ये ज्या वेळेला शक्य होईल त्यावेळेला तुम्ही 11 वेळा हनुमान चालिसाचं पठण हे नक्की करा. आणि तसंच बजरंग बाणाचं सुद्धा पठण तुम्ही करू शकतात. तसंच मारुती स्तोत्र हे सुद्धा तुम्ही पठण करू शकतात. बजरंगबली हे रामभक्त आहेत आणि अशा बजरंगबलीला प्रसन्न करून घेण्यासाठी जर आपण हनुमान जयंतीच्या दिवशी जर आपण रामनामाचा जप केला तर रामभक्त हनुमान हे आपल्यावर नक्कीच प्रसन्न होतील. आणि म्हणून तुम्ही या दिवशी रामनामाचा जपसुद्धा नक्की करायचा आहे आणि तसंच रामरक्षा स्तोत्राचं सुद्धा पठण करायचं आहे. आणि त्याचप्रमाणे नारळाचा हा अत्यंत प्रभावी उपायसुद्धा आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी नक्की करायचा आहे. आणि हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक नारळ हे आपल्या घरी घेऊन यायचं आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला नवीन नारळ घ्यायचा आहे. आपल्या घरात असलेलं जुनं नारळ हे आपल्याला घ्यायचं नाही आहे आणि तसंच पाणी असलेलं नारळच आपल्याला हा उपाय करण्यासाठी लागणार आहे. कुठेही तुटलेलं किंवा तडा गेलेलं नारळ आपल्याला या उपायासाठी घ्यायचं नाही. नवीन आणि अखंड नारळ आपल्याला घ्यायचा आहे आणि हे नारळ घेऊन आपल्याला हनुमान मंदिरामध्ये जायचं आहे. दिवसभरामध्ये तुम्हाला वेळ मिळेल त्या वेळेमध्ये तुम्ही हनुमान मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करू शकतात. हनुमान मंदिरामध्ये गेल्यानंतर सर्वात आधी आपल्याला हनुमानासमोर तेलाचा दिवा लावायचा आहे. जर तुम्हाला चमेलीचा तेलाचा दिवा लावणं शक्य झालं तर तुम्ही चमेलीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि जर तुम्हाला चमेलीच्या तेलाचा दिवा लावणं शक्य नाही झालं तर मग तुम्ही मोहरीच्या तेलाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावला तरीसुद्धा चालेल, पण चमेलीच्या तेलाचाच दिवा लावण्याचा तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करा. आणि यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला 2 अखंड फूल असलेल्या लवंगा टाकायच्या आहेत आणि तो दिवा आपल्याला तिथे प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर आपण जे नारळ घेतला आहे त्या नारळावर आपल्याला शेंदुराने स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक हे चिन्ह काढताना आपल्याला दोन्ही बाजूला दोन दोन उभ्या रेषा या द्यायच्या आहेत आणि स्वस्तिक चिन्हामधले 4 बिंदूसुद्धा आपल्याला द्यायचे आहेत. मग तुम्ही या नारळावर स्वस्तिक हे चिन्ह शेंदुराने घरूनच काढून घेऊन गेलात तरीसुद्धा चालेल किंवा तिथे मंदिरामध्ये जरी काढलं तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर हा नारळ आपल्याला आपल्या दोन्ही हातांच्या ओंजळीमध्ये घ्यायचा आहे. शेंडी देवाकडे येईल अशा पद्धतीने हा नारळ आपल्याला आपल्या हातामध्ये पकडायचा आहे आणि आपली इच्छा बोलायची आहे. तुमच्या घरामध्ये जर सतत आजारपण असेल किंवा काही आर्थिक समस्या या जर असतील तुमच्या किंवा एखादी कोणतीही कठीणातली कठीण इच्छाही तुमची खूप दिवसांपासून पूर्ण होत नसेल तर तुमची ती इच्छा पूर्ण होण्यासाठी भगवान हनुमानाला तुम्हाला सांगायचं आहे. तुमच्या घरातलं आजारपण नष्ट व्हावं आणि तुमच्या घरामध्ये असलेली दरिद्रताही निघून जावी, आर्थिक समस्या या दूर व्हाव्यात, यासाठी तुम्हाला हनुमानाला हा नारळ आपल्या हातामध्ये पकडून प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यामध्ये ज्या कुठल्या समस्या असतील तर त्या समस्या तुम्हाला हनुमानाला सांगायच्या आहेत आणि त्यातून बाहेर निघण्याची, बाहेर काढण्याची विनंती तुम्हाला हनुमानाला करायची आहे. तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी भगवंताला प्रार्थना तुम्हाला करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हनुमान चालिसाचे पठण करायचे आहे. तुम्हाला 11 वेळा तिथे बसूनच हे नारळ हातामध्ये पकडून 11 वेळा हनुमान चालिसा म्हणायचे आहे. आणि जर तुम्हाला 11 वेळा हनुमान चालिसाचे पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही एक वेळा तरी हनुमान चालिसाही नक्की पठण करा. आणि जर तुम्हाला एक वेळा हनुमान चालिसा पठण करणंही शक्य नसेल तर तुम्ही 108 वेळा ओम हम हनुमते नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि हा नारळ जो आहे तर तो हनुमानांना अर्पण करायचा आहे. जर तुम्ही अशा पद्धतीने हनुमान जयंतीला हनुमानाला नारळ अर्पण केले तर तुम्हाला आर्थिक संकटातून मुक्ती मिळते. बजरंगबलीला नारळ अर्पण करण्याचे महत्त्व असे आहे की हे नारळ जर तुम्ही बजरंगबलीला अर्पण केले तर यामुळे तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत असतात. तुमच्या सर्व इच्छांना पूर्ण करण्यासाठी अत्यंत शक्तिशाली असा हा उपाय आहे. बजरंगबलीला असं नारळ अर्पण केल्यामुळे भक्तांचे सर्व संकट दूर होत असतात आणि त्यांना आध्यात्मिक शांती प्राप्त होत असते. आपल्या घरामध्ये असलेलं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये चहूबाजूंनी पैसा येण्याचे मार्ग मोकळे होतात. तर असा हा नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय तुम्ही हनुमान जयंतीच्या दिवशी नक्की करा. यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या, संकट, अडचणी, दरिद्रताही नक्की दूर होईल आणि बजरंगबलीचा विशेष कृपाशीर्वाद हा तुम्हाला नक्की प्राप्त होईल. अगदी साधासुद्धा आणि हनुमान जयंतीच्याच दिवशी करण्यात येणारा हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. त्यामुळे प्रत्येकाने आवर्जून हा उपाय नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि अजून असेच अधिक माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन बटन प्रेस करायला सुद्धा विसरू नका. आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.